वहिनी तुम्हाला एक सांग का, ते आपल्या गावात आहे ना ते खालचं कुत्र नाही का, ते सतरा बारा गलीने हिंडत रे, आहे का नाही?
भांगार ते कुत्रे.
हा हा लय भांगार नादच करायचं नाही त्याचा. हा बरं वहिनी चला येऊ का?
हा
हा
चल काळजी घ्या.
हो.
संध्याकाळी विचारावं.
काय बाई, या जाल्याने बंड्याने नुसताच वैताग दिलाय, सारखंच येऊन बसता इथं. काय ते गप्पा मारतात, कवाचे बोर करत होते मला. यांचं आहे ना काहीतरी करावंच लागणार आहे. काय सारखे सारखे येतात माझ्या दारात, बरं वाटतं का ते? काहीतरी बघावंच लागणार आहे आता.
काय वहिनी लय निवांत बसले आज,
हा बसले ना.
काम आवरले का सगळे?
हा आवरले. काय म्हणता?
काहीच नाही बाबा, मजेत आपलं. हा
मजेत. आणि तो तुमचा मित्र तो बंड्या, हा काय म्हणतो तो?
कोण बंड्या? काय म्हणला बंड्या?
अहो काय बंड्या आहे का काय तो?
काय बंड्याची ती बंड्या आहे का काय म्हणजे?
तुम्हाला माहिती नाही भाऊजी, इतकं नाव ठेवतो ना तुम्हाला, काय सांगू तुम्हाला, मला बोलायला सुद्धा लाज वाटते माहिती का?
कोणाला? मला नाही ठेवू शकत.
हा म्हणे काय ते पायजमा घालतो, काय ते दाढी काय वाढवतो, काय ते केस, काय ते टोपी, काय ते कटिंग, इतके वाईट वाईट बोलतो ना तुमच्याबद्दल, खरं सांगू नाही शकत मी माहिती का भाऊजी.
अहो बंड्या नाही बोलू शकत वहिनी.
अहो नाही नाही, माझ्या पुढे बोललाय तो माहिती का, लय नाव ठेवतो तुम्हाला, तुमच्या बायकोला सुद्धा.
मला तर ठेवू द्या, पण मी मित्र आहे माझ्या, डायरेक्ट बायकोला बी.
हा हा म्हणे काय त्याची बायको अशीन तशीन, काय काय सांगू नाही शकत भाऊजी, खरंच नाही.
अहो, खरं सांगता ना वहिनी,
अहो मी खोटं बोलन का भाऊजी तुमच्याशी?
हायला त्याच्यासाठी काय काय नाही केलं. त्या दिवशी त्याला पाच रुपये नव्हते त्याला मी दिले.
बघा बरं केवढे चांगले, तुमचं मन किती स्वच्छ निर्मळ मनाचे तुम्ही, आणि तो कसा निघाला बघितलं का?
हायला लय वाईट मानाचा आहे राव त्यो.
हा लय वाईट आहे लय.
खरं म्हणलाय ना वहिनी,
मग खरं मी उलट तुम्हाला सांगितलं, कानावर घातलं तुमच्या, तुमच्या मागं तुमचा मित्र काय करतो ना काड्या तुमचे, तुम्हालाच माहिती नाही. उगाच तुम्ही आपले चांगले म्हणून मी सांगितलं.
बरं झालं तसे तुम्ही चांगले आहेत, त्याच्याकडे मी आता चांगलाच बघतो.
बघा बघा.
येऊ का?
हा या.
भांड्या.
काय वहिनी काय चाललंय?
काय नाही, या ना भाऊजी बसा. काय म्हणता?
काही नाही, असंच सहज आलो म्हणलं भेटून यावा.
हा का? बर बरं झालं तुम्ही आले बंड्या भाऊजी.
काय
मला आहे ना तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं.
सांग ना मग.
ते विलास भाऊजी नाही का?
काय आपल्या इले?
हा इल्या इल्या भाऊजी.
हा हा
अहो जाऊ दे, उगाच तुम्हाला वाईट वाटेल.
नाही वाटणार, सांगा ना.
नको नको, कसं तुम्ही मित्र मित्र आहेत ना, मग ते चांगलं नाही वाटत असं नाही का?
सांगा ना वहिनी,
नको जाऊ दे.
सांगा ना, बघू ना काय नेमकं काय म्हणलाय तो.
सांगू का?
हा
हो ते विलास भाऊजी ना तुमच्याबद्दल इतकं वाईट बोलता ना, काय सांगू तुम्हाला माहिती का? तो असाच आहे, तुकारच आहे, गावातच हिंडतो. माझ्या मागं माहिती का ते काय चहावारी चहावारी कामाला येतो म्हणे माझ्या इथं, नुसतं चहा पाहिलं तरी काम करतो म्हणे बंड्या.
असं म्हणलं तो? वहिनी खरं सांगताय ना?
खरं शपथ भाऊजी, मी का खोटं बोलणार आहे का?
नाही नाही म्हणला असं.
आणि अजून तुम्हाला सांगू नाही शकत तुकार आहे, तुमचं लग्न होत नाही म्हणून तुम्ही माझ्या इथे येऊन बसता म्हणे.
इतकं वाईट बोलता. आता हे असं शोभतं का सांगा बरं? तुमच्या मनात तरी माझ्याबद्दल काहीतरी आहे का? नाही ना. किती निर्मळ मनाची तुम्ही, ते बघा ना कसं वाईट बोलता तुमच्याबद्दल. मला तर अजिबात पटत नाही बाई ते विलास भाऊजीचं खरंच.
मी त्याला किती चांगलं समजत होतो वहिनी, माझा एकदम जीवाचा मित्र समजत होतो माहिती आहे का त्याला.
मग
आडे अडचणीत मी किती मदत केलेली त्याला, आणि मला चहावर ठेवतो म्हणले तो.
मी पण मग हा चहावर जाऊ द्या, पाच रुपये म्हणे, पाच रुपयासाठी येतो म्हणे माझ्या इथं.
हं? असं म्हणला ना, गेला तो.
हा अजून बरंच काही बोलत होते. माहित हा मला बी लय वाईट वाटतं हो सांगताना, पण उगाच म्हणलं तुमच्या कानावर घालावा, तुम्ही आपले आपले म्हणून मित्र समजता, पण बघितलं का मित्र शत्रू आहे शत्रू.
जाऊन दे, नका सांगू आता तुम्ही, आता मला फार कस तरी वाटू राहिले. नाही वहिनी, बरं झालं तुम्ही सांगितलं मला. आज गेलास तू.
हा बघा बघा चांगलं. हा कसं लावून दिली भांडण, आता बघते मजा मी. मला वैताग देता बाई इथं येऊन.
अरे काय येईल तोंडाला काय लागलं, काय खाऊन आला सकाळ सकाळ?
ते आपले केलते नाही?
नाही निघलं ते
हा, केस उपटीशा उपटीशा.
अय, इले, काय लावले तू?
मी कुठं काय लावले तोंडात गेले
तोंडाला लागलंय काय ते
अरे ते नाही, तू असं माझ्या बद्दल वाईट कमी बोलतो.
ते लावले मग. आणि तू काय मा माझ्या विषय काय बोलला वहिनीला?
कुठं बोललो मी?
मग नाही मानला का तू?
अरे तू मित्र आहे का? कोण आहे तू? हा,
अरे आधी तर चालू केला असेल, मी नंतर केला असेल.
तू तो चालू केला आधी मला, म्हणजे मीठ नाही साखर नाही म्हणतो, तर चहावारी फिरतो, असं आहे का मी?
मी म्हणलं
अरे तूच म्हणला असं मला माहिती म्हणलं,
अरे
अरे काय धावत करू धावू नको ना.
तू तूच मला मला माहिती ना, तूच म्हणला असणार आहे.
येडे काय मारावर चांगले मित्र आहे ना तुम्ही, मारावर काय करता?
सांग
अहो हे मित्राच्या लायकीचं आहे का ह्यो?
तू आहे का मग माया?
काय झालं काय मला सांगा तुम्ही.
अहो ह्यो आहे ना माझ्या काडे करतो, वा- म्हणतो ह्यो चहावारी माया मागे फिरतो, याला पैसे नसतेत काय नसतेत, बिना लग्नाचा हे बाया पैसे बघतो, असं असं म्हणतात का?
नाही नाही ए बंडू,
आणि तो नाही सांगितलं का वहिनीला मग?
वय वहिनीने सांगितलंय मला पण.
वहिनीला मला बी वहिनीने सांगितलंय.
म्हणजे थांबा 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 थांबा, सगळी गोष्ट माहिती ध्यानात आली.
काय
हा अरे ही सगळी पिढा आहे ना त्या बाईनीच केली. तुम्ही त्या दा तुम्ही नाही नाही बंडू विलास ना लय साधा बा माणूस आहे रे, तो विषयाचा कसा बोलन सांग बरं.
बघितलं का? मी मी तरी म्हणलं असा करू शकत नाही बांड्या.
तो नक्की शंभर टक्के नाही या बाईने तुला सांगितलं आणि तुला सांगितलं.
हा
नाही, पण वहिनी अशा क- करू शकतात का?
अरे कार्तियान
थांबा आता एक काम करू आपण इकडे.
वहिनी बसली निवांत.
हा बसले ना बंड्या भाऊजी. अहो तुम्ही गेले ना मग इथून, मग ते विलास भाऊजी आलते ना परत.
हा हा का?
हा तेच ते तुमच्याबद्दल म्हणे काय चहा भारी येतो माझ्यासोबत, मग काय पाच रुपये नाही काही नाही, पाच पाच रुपये देता म्हणे तुम्हाला.
तसं ते लय नालायक आहे बरं का, म्हणला असं जाऊ दे, अ, लयच बेकार बोलतोय ना तो.
पण असं चांगलं नाही वाटत ना असं मित्राबद्दल असं बोल. आता तुम्ही कसं नेहमी सोबत असता, मग आपल्याच मित्राबद्दल
पाहिलं का विल्या, ती बाई किती डेंजर आहे. हा तुम मग तुमच्या मित्रात भांडणं लावून दिली तिने एकाच दोन सांगून.
लय डेंजर रे. जेवायला मग
अरे आता नको आता बरोबर कांड करू आपण तिचा.
मला सहीनच होईना रे.
तू काळजी नको करू, मी आहे ना, तू बघत राह काय करतो मी आता.
हा
की चांगलं वाटतं का हो ते मित्राबद्दल असं?
वाटाणा बरं का, मला तो सकाळून भेटला नाही, मला भेटला ना चांगला भेट घेतो वहिनी. हा तुम्ही बरं झालं सांगताय ना का, चांगलं सांगताय आमच्यासाठी.
हम्म
बघू तुम्ही त्याच्याकडे. हा?
बघा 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 नक्की बघा.
आला.
शामराव तुम्ही म्हणल्यावर खरंच लय बाराची बाई रावती. हा नुसतं भांडणच लावती राव.
हा? मग उगाच काय होणार नाही, पांढरे नाही झाले मग.
हा राव खरंच आहे.
आयला मग मला असं वाटत होतं तिला जाऊन ये ना फटाफट बघतोच मी तिच्याकडे आता. अरे रे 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 वहिनी, हे मी आता ऐकूनच घेतलं नसतं बा त्याच.
काय हो विलास भाऊजी?
हे मला सहनच झालं नसतं तिचं.
कोणाचं?
अहो ती बाई नाही का खालची पिंट्याची बायको, हा जाडी,
जाडी काय काय म्हणली तुम्हाला
तुमच्या विषयी डायरेक्ट.
माझ्याविषयी?
हे मी तर लगेच गेलो असतो, पण आपल्याला काय करायची. हा
काय म्हणली माझ्याविषयी?
ते
हा लवकर सांगा विलास भाऊजी, मला कसं तरी होतंय. हा लवकर सांगा काय म्हणली ती?
वांटे लागल्या का तुम्हाला तिच्याविषयी?
नाही ती कुत्री कशी माहिती नाही तुम्हाला, काय काय नावं ठेवती लोकांना.
मग
मला शंभर टक्के काहीतरी बोललीच असणार आहे ती. लवकर सांगा काय बोलली?
ती डायरेक्ट गाय जाणी म्हणली तुम्हाला.
गावजानी?
हा
बाई तिला मी ना सोडीतच नसते. अजून काय म्हणली?
अजून बाबू काय वहिनी तुमच्या विषयी
हो विलास भाऊजी, मी काय गावजानी का? कस काय ते असं बोलू शकते माझ्याबद्दल?
आता ते तुम्हालाच माहित, मला माहित का गाव जाणी की नाही, तिला जाऊन विचारा, मी काय करू.
नाही नाही मी तिला सोडित नसते, मी ना बघतेच तिला चांगलीच आता. थांबा.
बघा मी बी येतो तुमच्या माग. चाल आडले दिसत दिसतोय रे
हा पण त्याच्यामध्ये पाणीच नाही.
नका का ना माझ्या आजोबांनी बांधलेलं आहे ते.
मग येईन बरं का पाणी.
काय हो विलास भाऊजी, मी गेलती त्या बायापाशी भांडायला, ती नाही का ती?
काय कोणत्या? हा भांडकुदळ.
हा ती म्हणे मी तुला काय म्हणलीच नाही.
अहो वहिनी म्हणली ती
अहो विलास भाऊजी, तिने मला कानाखाली मारली माहिती का? माझी हा जिंजी उपटले माझे किती का बाई, माझ्या अंगावर बसले असते मेले असते ना मी.
कोणा खाली? तुम्ही रिकाम्याच आल्या का? तुम्ही धरायचे ना अशा झिंजा धनादन धनादन आपटाच्या धुण्यावानी.
अहो ती केवढी मी केवढी, मला तिला बघायला असं बघावं लागत होतं माहिती का? आणि तिने अशी दिली ना कानाखाली, मी जागेवर बसले. आणि
तिने सहज आणली असेल, तुम्ही उडी मारून टाकायची ना तिच्या फडाफड फडाफड.
तिला आता नाही, ती ना माझा नवरा येऊ द्या मग दाखवते तिला मी. हा मी आता एकटी आहे ना म्हणून तिला एकदम देऊ राहिली मला.
कोण?
ती ती जाडी
अहो तिले भांडकुदळ बाया आहे, अहो गावात एक बाया सुद्धा सोडित नाही, आडावं गेले का लगेच भांडणं लावून देती.
माहितीये. हा माहितीये, याला काय म्हण त्याला काय म्हण त्याला काय म्हण, थोबाडी थोबाडवानाची सारखी भुकत राहती सारखी भुकत राहती बस.
पण तुमच्या विषयी लय वाईट बोलत होती ती.
तिला आहे ना मग माझा नवरा आला मग तुम्ही खुशाल भांडायला लावून दिली राव, मी एकटी गेले भांडायला माहिती का, मेले असते.
मग काय मी लागत होत काय? तुमच्या विषयी बोलले तर तुम्हीच भांडायचे ना. असे धरायची वर पाठी ना तंगडी धरून गारा गारा बिंगून खाली आपटायची ना.
मग यायचं होतं ना माझ्यासोबत, आपण दोघींनी बिंगवली असते चांगली.
बेंगुली असते काय?
हा
हो काय झालं
काय झालं बघ ना, मी वहिनीचे भांडणं लावून दिले तर वहिनी किती तापल्या, आणि आमच्या दोघांचे कसे भांडणं लावून देत होत्या वहिनी.
म्हणजे?
बघ वहिनी कसं वाटलं हा? भांडणं लावून देत
म्हणजे तुम्ही जाणून केलं आहे ना?
जाणून कशाच आमच्या दोघात भांडणं लावले, कसं वाटलं तुम्हाला? हा आमच्या मित्रपणात तोडायला लागले होते काय का नाही? <laughs>
तरी मला वाटलं बरं का हिला मला काही म्हणणार नाही बरं का. वहिनी तुम्ही हे चांगलं नाही केलं बरं का, असे भांडणं लावत मित्र मित्र मध्ये.
मित्र मित्रामध्ये ना कधीच त्याला वातावा नाही.
सांगा तुम्ही समजून.
सांगतो सांगतो.
हा, वडीलधारी आहेत तुम्ही आमच्यापेक्षा.
खरंच हो, चुकलं माझं, मी असं नव्हतं करायला पाहिजे. पण ते काय ना, तुम्ही सारखं माझ्या घरी येता, बरं नाही वाटत ना, लोक बघतात, म्हणून मी म्हणलं यांच्या यांच्यात भांडण लावून दिले, हे बिझी राहतील, माझ्या घरी येणारच नाही असं मला वाटलं.
सुजाताबाई, पण हे चांगलं नाही ना, बरोबर आहे की नाही? दोन मित्र जीवा भावाचे, हा एकमेकाला मदतीला येणार आहे आणि तुम्ही त्यांच्याच भांडणं लावून दिले. तुम्हाला वाटतं ना त्यांनी यावा नाही तर सांगायचं, विलास भाऊजी माझा नवरा घरी नसतो, तुम्ही असं गेले तर गावात लोक मला नाव ठेवतात.
हा
तुम्ही असं म्हणले असते कशाला आमची पोरं तिथं आले असते?
हा,
येणार पण नाही, घराकडे बघणार पण नाही असं म्हणले.
खरंच
काय करायचं आपल्याला?
उलट तुमचेच काम असते पडलेले धरलेले बिचारे करते, विलास भाऊ करतो, बंडू भाऊ करतो, हे करते, कधी मावा मी पण हात मारला होतो.
हा मग
खरं आहे शामराव तुमचं, खरंच चुकलं, माफ करा मला भाऊजी.
मग
मी
गावातला कधी बी जिव्हाळाच असतो आहे का नाही?
मग असं करू नका परत.
हा.
पण माझा जीव गेला असता ना तुमच्यामुळं, मग बघितलं असतं तुम्ही.
ती बाई जर बसली असती ना बाईच्या अंगावर.
आ, मग
नाही, माझं नवराला मी दाखवणार आहे तिला. चला येऊ का?
हा, या, या.
होय, लयच भारी बदला घेतला रे.